कर्मधर्मावर नाही आता मनकटावर भरोसा ठेव. कर्मधर्मावर नाही आता मनकटावर भरोसा ठेव. हो, तुला ध्यानात ठेवायचं ठेव, संविधानात आहे रे देव. तुला ध्यानात ठेवायचं ठेव, संविधानात आहे रे देव. तुला ध्यानात ठेवायचं ठेव, संविधानात आहे रे देव. तुया बापानं हलवली दुनिया, तुवा मालक ब्राह्मण बनिया. तुया बापानं हलवली दुनिया, तुवा मालक ब्राह्मण बनिया. बेटा वाघाचा सून हो, बेटा वाघाचा सून, वाटे कुत्र्याचा भेव. बेटा वाघाचा असून वाटे कुत्र्याचा भेव. हो, तुला ध्यानात ठेवायचं ठेव, संविधानात आहे रे देव. तुला ध्यानात ठेवायचं ठेव, संविधानात आहे रे देव. तुला ध्यानात ठेवायचं ठेव, संविधानात आहे रे देव. नको गद्दाराची इथे हो भरती, ते उघड्यावर चरती. नको गद्दाराची इथे हो भरती, ते उघड्यावर चरती. हो, भाजी भाकर भीमाची स्वाभिमानान तू जेव. भाजी भाकर भीमाची स्वाभिमानान तू जेव. तुला ध्यानात ठेवायचं ठेव, संविधानात आहे रे देव. तुला ध्यानात ठेवायचं ठेव, संविधानात आहे रे देव. आज भिकारी राहून नाही संविधानात देव तो पायी. आज भिकारी राहून नाही संविधानात देव तो पायी. हो, त्याचं जीवन बघण्याचं कधी आलाच नाही. त्याचं जीवन बघण्यात कधी आलाच नाही. ठेव तुला ध्यानात ठेवायचं ठेव, संविधानात आहे रे देव. तुला ध्यानात ठेवायचं ठेव, संविधानात आहे रे देव. तुला ध्यानात ठेवायचं ठेव, संविधानात आहे रे देव. कर्मधर्मावर नाही आता मनकटावर भरवसा ठेव. कर्मधर्मावर नाही आता मनकटावर भरवसा ठेव. ओ तुला ध्यानात ठेवायचं ठेव, संविधानात आहे रे देव. तुला ध्यानात ठेवायचं ठेव, संविधानात आहे रे देव. तुला ध्यानात ठेवायचं ठेव, संविधानात आहे रे देव. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.